हाय गुड इव्हनिंग मित्रांनो. आता बघा पावणे नऊ वाजल्या रात्रीच्या. हे बघा इकडं आत्ताशी स्वयंपाकाला सुरुवात केली का हो? सर स्वयंपाक तुझा हसती आणि बघा जेवायचं का हो माणसानं?
का?
काय चाललंय बघा, नुसतं रागानं बघितलं की झालं. आताशी कांदा चिरला इथं. काय कशाच कालवण करायला लागली?
करायचं काहीतरी, जावं तिकडे पळा.
काहीतरी काय माणसं गावाकडं झोपली असतील.
कालवण. हो.
हो, नऊ वाजलं, नऊ वाजताच हे तर हे करायला घातलं काय तर काय आहे?
ते सोयाबीन.
सोयाबीन आताशी भिजतंय ती, ही भिजायचं कावा?
ते गरम पाण्यात घातलंय ना भिजत, ते भिजाय ना मग त्याला.
भिजाय पाहिजे की, पण आज लवकर घालायचं का नाही?
हो.
इथं चेचायला लागले आताशी. मग सहा सातलाच घालायचं. इथं स्वयंपाक रेडी व्हायला पाहिजे होता का नाही सांग बरं. इथं हे आणून ठेवलंय, कांदा चिरलाय. हे कशाला चिरलाय
काय?
कांदा?
कालवण करायला.
कालवण करायला. चपाती केल्या का?
नाही ते अजून.
चपात्याचं तसंच मांडून ठेवलंय अजून. कणिक तरी मळली का नाही अजून? कणिक बी नसेल मळली. कुठं आहे कणिक, कुठं आहे?
नाही मिळले अजून.
मग का व्हायचा स्वयंपाक? दहा वाजायचे जेवायला. सकाळच उठून नेरवाडी चालत जायला लागतं, पण दहा वाजता झोपते ती माणसं सगळी.
हम्म.
आमचं जेवण होणार दहा वाजता.
हो.
हो,
मला काही कामच नसतं तर.
पण नऊ आठला स्वयंपाक रेडी असतो गावाकडं माणसं बायकांचं.
हो. आठ वाजता का मी ह्याला जाते.
आता काय म्हणत आता कशाला जातेस?
कशाला? फिरायला.
फिरायला जाते. किती स्पीड कमी बघा. हे तर भिजतंय त्याला दहा दोन मिनटं झाली. हे तर कोथिंबीर काढली खंडीभर एवढी घेतली त्यातनं. काय शोभा.
तुम्हाला आता
हम्म. काय आता
काय आता ते काय व्हिडिओ तिकडे ठेवा, सांगते मग.
कसं? हा व्हिडिओवरच सांग की का
काय अर्ध्या तासात जेवण मिळालं म्हणजे बस.
काय मग किती वाजले आता? पावणे नऊ वाजले, साडे नऊ वाजत्याल्या, नऊ वाजत्याल्या.
हा, मग दहा पंधरा मिनिटात देते करून, वटावटा करू नका.
हम्म, मोठा मोठा
आणि ते फोन बंद करा.
असू दे की फोनवर.
चांगलं धुयाला लागतो सगळं भाजीपाला का टाकते टाकू तसंच.
हम्म. लवकर चालू करायचं का नऊला चालू करून साडे नऊला, मग आठलाच चालू करायचं स्वयंपाक. बाहेर काय वाजतंय? कोण आलंय बाहेर?
भाऊ.
भाऊ काय वाजतंय ग? पाणी मारतोय रात्रीचा चाटा घराला बघा. लय मस्त केलंय घराचं काम.
नवीन पद्धतीनं हे केलं आहे नाही ग, आर्च तयार केला. सिट आउटच्या पुढचा आर्च लय मस्त केला आणि वर बी काय काय करतात ते सिंगल मजली घर पण डबल मजली घर दिसायसारखं करतात या. रात्रीचं काय दिसणार नाही. आपण एखाद्या व्हिडिओमध्ये दाव फुटणं व्यवस्थित अजून बांधकाम झाल्यावर ना काही तात अंधारात काय दिसत नाही. आताशीचा गॅस पेटला. <laughs> आता का हो याचा
दहा मिनिटात
कालवण दहा मिनिटात होईल, कणकीला दहा मिनटं, परत चपात्याला दहा मिनटं, अर्धा एक तास असाच जाणार.
कणिक म्हणाय पाच मिनिटं नाही, पाच मिनिटं नाही होते लगेच.
मग
पाच थांबा.
काय होतंय लगेच.
आता हे धुयाचं, ह्याला पाच मिनिटं घालवतात. <laughs> तुम्ही दहा पंधरा मिनिटं म्हणले की अर्धा तास म्हणले की पाय पंधरा मिनिटं तिथे करून ते फोन तिकडे ठेवा राव.
<laughs> बघू पंधरा मिनटं फोन चालूच ठेवतो अर्धा तास.
हम्म.
किती खरं बोलतोस ते तर कळतंय की माणसाशी किती लेट स्वयंपाक करते बघा. चला मित्रांनो, काय आता होईल तेव्हा खायचं, काय करायचं. <laughs> सर्वांना शुभरात्री, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुम्ही सगळे जेवला असेल तर सर्वांना शुभरात्री.
शुभरात्री सगळ्यांना.